आपण पाहतात संघटन न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा व शेअर करा केज तालुक्यात सोशल मीडियावर जातीय व सामाजिक द्वेष पसरणाऱ्या सहा जणांवर कारवाई करण्यात आली आहे सोशल मीडियावर आक्षेपार पोस्ट केल्यामुळे माझ्यावर गुन्हा दाखल झाला आहे तरी कुणीही आक्षेपार पोस्ट करू नये ज्यामुळे जाती देड निर्माण होईल केज पोलीस ठाण्यामध्ये माननीय पंकजताई मुंडे यांच्यावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याबद्दलचा गुन्हा क्रमांक तीनशे दहा अब्लिक चोवीस हा दाखल करण्यात आलेला होता या गुन्ह्यामध्ये आरोपी अविनाश दातातात याला मी पुण्यातून ताब्यात घेतलेला आहे मी आपल्या माध्यमातून युवकांना आवाहन करतो की अशा कोणत्याही आक्षेपार्ह पोस्ट त्यांनी सोशल मीडियावरती व्हायरल करू नये जेणेकरून समाजामध्ये तसेच दोन जातीमध्ये जातीय तेढ निर्माण होईल अशा प्रकारच्या कोणत्याही पोस्ट करू नये असं मी आपल्या माध्यमातून परत एकदा आवाहन करत आहे संघटन न्यूज नेटवर्क